राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. धोतर नेसल्याने शेतकऱ्याला मॉलमध्ये नो एंट्री, व्हिडिओ पाहून नेटकरी संतापले, मॉल विरोधात सरकारने केली कारवाई. हजारो शेतकऱ्यांना दिवसा होणार शाश्वत वीज पुरवठा. पुणे विभागात एक हजार नऊशे एक्क्याण्णव मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प लवकरच. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, सोलापूर जिल्ह्यातील एक पॉईंट अकरा लाख हेक्टरला मिळणार आता उजनीचे पाणी. देगाव, एकरूख, शिरापूर, आष्टी सिंचन योजना अंतिम टप्प्यात, तर बार्शीला दोन वर्षे लागणार. सहा महसूल मंडळात अतिवृष्टी, जिल्ह्यातील दोनशे दहा हेक्टर शेतपिकांचे नुकसान, तर एकावन्न घरांची पडझड. नवीन शिधापत्रिका छापण्यास हिरवा कंदील, ऑनलाईनमधील अडचणी थांबणार, ई शिधापत्रिका सुविधा निशुल्क मिळणार. शेतकऱ्यांना पीक विम्याचे मिळणार एकशे अडुसष्ट पॉईंट छत्तीस कोटी, आमदार शिंदे. कर्जतसाठी त्र्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी कोटी तर जामखेडसाठी चौऱ्याहत्तर पॉईंट एकावन्न कोटी रुपये. अखेर त्या शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा, पस्तीस वर्षानंतर दिलासा. जिल्हा बँकेकडून एकशे पंचेचाळीस कोटी व्याजमाफीचा ठराव एकमताने मंजूर. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, कांदा चाळींना मिळणारं वैयक्तिक अनुदान बंद. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. कांदा चाळींना मिळणारं वैयक्तिक अनुदान बंद करण्यात आलं आहे. हेच अनुदान आता शेतकरी गटांना दिलं जाणार आहे. उतार्यांचे डाउनलोड तीन दिवस बंद. भूमी अभिलेख करणार सॉफ्टवेअर अद्ययावत, कमी वेळात उतारे होणार डाउनलोड. अतिरिक्त दुधासाठी गुजरातच्या संस्थांना साथ, वीस लाख लिटर दूध संकलन करण्याचे आवाहन. राज्यात अतिरिक्त दुधाचा प्रश्न. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप, केंद्रीय मंत्री जाधव यांच्या हस्ते पाच पॉईंट चाळीस कोटींचे धनादेश. पाटबंधारे विकास महामंडळाचे आयोजन. पीक विमा कंपनीत उपाशी अन शेतकरी उपाशी. जाफराबाद तालुका विम्याचे बारा हजार ब्याऐंशी शेतकऱ्यांचे दावे फेटाळले. खते खरेदीसाठी शेतकऱ्यांची गर्दी, ऐन पावसाळ्यातही शेती सिंचनाचा प्रश्न गंभीर. बाजरी सोयाबीनचे पीक जोमात, चांगले उत्पादन मिळण्याची शेतकऱ्यांना आशा. एक हजार शेतकऱ्यांना चार पॉईंट एकोणचाळीस कोटी व्याजमाफी, ओ टी एस योजनेचा लाभ, पंधरा कोटींची थकबाकी वसूल. आधी कोरडा आणि आता ओल्या दुष्काळाने शेतकरी हैराण. धुळ्यात ढ ढगफुटी सदृश पाऊस, शेकडो एकर शेत जमीन पाण्याखाली. अमूलने राज्यातील अतिरिक्त दूध घेतल्यास शेतकऱ्यांना पस्तीस रुपये भाव मिळू शकतो, दुग्ध विकास मंत्री.
साडेसात लाख शेतकऱ्यांचे कृषी पंपाचे बिल माफ. शासनाने राज्यातील शेतकऱ्यांचे कृषी पंपाचे थकीत बिल माफ करण्याची घोषणा केली आहे आणि याच निर्णयामुळे महावितरणाच्या नाशिक परिमंडळमधील सात लाख चौपन्न हजार नऊशे वीस कृषी पंपधारक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांना देणार भरपाई. चांदवड व देवळा तालुक्यातील सर्व पीक विमाधारक शेतकरी पात्र. तेलंगणा सरकारच्या प्रत्यक्ष कर्जमाफीला सुरुवात. पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांचे एक लाखांपर्यंतचे कर्ज होणार माफ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.